छत्रपती शिक्षण मंडळ कल्याणचे गोळेगणी पंचक्रोशी माध्यमिक विद्यालयात नुकत्याच तालुकास्तरीय पावसाळी क्रीडा स्पर्धा पार पडल्या. या क्रीडा स्पर्धेमध्ये साने गुरुजी विद्यालय लोहारे शाळेच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादित करत कबड्डी क्रीडा प्रकारात चौदा वर्ष वयोगटात मुलांनी प्रथम क्रमांक पटकावलाय. प्रथम क्रमांक मिळवून जिल्हास्तरावर पात्र झालेत. यासह चौदा वर्ष वयोगट मुले सहाशे मीटर धावणे चतुर्थ क्रमांक ऋग्वेद जितेंद्र शिंदे, गोळाफेक यश योगेश शिंदे प्रथम क्रमांक, सतरा वर्ष वयोगट मुले तीन हजार मीटर धावणे सुजल प्रवीण बांद्रे प्रथम क्रमांक, शंभर मीटर धावणे द्वितीय क्रमांक, दोनशे मीटर धावणे यश गोपाळ जाधव प्रथम क्रमांक, थाळीफेक यश सुभाष मोरे प्रथम क्रमांक, गोळाफेक तृतीय क्रमांक, एकोणीस वर्षे वयोगट मुले शंभर मीटर धावणे रोहन राजेश चिंचघरकर प्रथम क्रमांक, लांब उडी प्रथम क्रमांक, तिहेरी उडी प्रथम क्रमांक, चौदा वर्षे वयोगट मुली सानवी सचिन चौधरी प्रथम क्रमांक, गोळाफेक थाळीफेक खुशी योगेश निकम प्रथम क्रमांक, लांब उडी सानवी तुषार पवार गोळाफेक द्वितीय क्रमांक, सतरा वर्ष वयोगट मुली शर्वरी कळंबे थाळीफेक द्वितीय क्रमांक, शुभेच्छा मांढरे पंधराशे मीटर धावणे द्वितीय क्रमांक, विशाखा पवार आठशे मीटर धावणे तृतीय क्रमांक, श्रद्धा उतेकर तीन हजार मीटर चालणे द्वितीय क्रमांक अशी बक्षिसं मिळवली आहेत. जिल्हास्तरावर पात्र विद्यार्थ्यांचे संस्थेचे कार्याध्यक्ष रमेश चव्हाण, विश्वस्त सुखदेव मोरे, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका माधवी देशमुख यांनी विद्यालयाला मिळालेल्या यशाबद्दल सर्व खेळाडूंचं कौतुक केलं असून त्यांना मार्गदर्शन करणारे क्रीडा शिक्षक रुपेश झाडाने, वाठोरे सर, संघाचे व्यवस्थापक ऋषिकेश शेलार आणि सर्व खेळाडूंचे अभिनंदन केले.